एक छोटंसं गाव होतं आणि त्या गावामध्ये एका माणसाने एक गाढव पाळलेला होता. मग गाढव पाळलेला असताना तो गाढव काम झाल्याच्या नंतर चराय जायचा बाहेर. मग तिथं चरत असताना त्याला एक कुत्रा भेटला. गावात फिरणारा कुत्रा होता. तो कुत्रा भेटल्याच्या नंतर त्या कुत्र्याची आणि गाढवाची चांगली मैत्री झाली. मैत्री झाल्यावर कुत्रा जरा गर्विष्ठच होता. कुत्र्याला म्हणजे मी लय भारी असं वाटत होतं. मग मैत्री झाल्याच्या नंतर कुत्र्याला त्याच्या पळण्यावर लय गर्व होता. मग एके दिवशी ते कुत्रा म्हणला की बाबा, आपण एक पैज लावू, गाढवाला म्हणला. मग गाढवाने विचार केला आणि गाढव म्हणला, ठीक आहे, काय हरकत नाही, आपण लावू पैज. पण पैज कशाची, त्याची आट काय, असं विचारलं गाढवानं. तर कुत्रा म्हणायला लागला, ते एक उंच डोंगर आहे, त्या डोंगरावर एक सिंहासन आहे, जे अगोदर त्या डोंगरावर पळत जाऊन पोहोचन ते त्या सिंहासनावर बसणार. गाढवानं शर्त मंजूर केली. ठरल्याप्रमाणे दुसऱ्या दिवशी ते दोघं जण त्याच जाग्यावर आले. त्याच जाग्यावर आल्याच्या नंतर कुत्र्याची आणि गाढवाची शर्त सुरू झाली. मग पळत असताना वाटत कुत्र्याला दुसरे कुत्रे भेटले. मग ते दुसरे कुत्रे कुत्र्याच्या मागं लागले, कुत्र्यासंग भांडणं करायला लागले, त्याच्यावर भुंकायला लागले. मग त्या कुत्र्याचा टाइम असाच गेला, ह्याच्या मागं पळण्यात, त्याच्या मागं पळण्यात, ह्याच्यावर दादागिरी करण्यात, त्याच्यावर दादागिरी करण्यात. गाढवाला वाटत कोणताच अडथळा नव्हता, त्याच्यामुळं गाढव सरळ डोंगराच्या दिशेने निघाला. कुत्रा वाटेतच त्या भांडणामध्ये ह्याच्यामध्ये बसला अडकून. मग कसं बसं करून कुत्रा डोंगरावर पोहोचला, पण बघतो तर काय, त्याच्या आधी गाढव सिंहासनावर बसलेला होता. मग कुत्रा विचारात पडला की आज आपल्याच माणसामुळं मी जिंकू शकलो नाही. आणि हो, जीवनात पण तसंच आहे. आपल्याला खेचणारी माणसं हे लांबचे नसतात, हे जवळचेच असतात आणि त्याला आपलं कधीच देखवणार नाही. जरासं समोर जाताना बघितलं की त्याचं टंगडं ओढून धरणार. बस, धन्यवाद.